राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राची गोल्डन गर्ल क्षितिजा मरागजेला सलग दुसरं पदक स्कूल गेम्स फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने राष्ट्रीय राष्ट्रीय शालेय शालेय कुस्ती कुस्ती स्पर्धा हजार चोवीस उत्तर प्रदेश येथील गोरखपूर येथे संपन्न झालेल्या स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणाऱ्या गोल्डन गर्ल कुमारी क्षितिजा पूजा जगदीश मराजगे हिने सलग दुसऱ्यांदा या राष्ट्रीय स्पर्धेत खेळताना पदकाची कमाई करत राष्ट्रीय पातळीवर पदक तालिकेत महाराष्ट्राचे खाते उघडले आहेत क्षितिजा मरागसे हिने महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धेत सलग तीन वेळा सुवर्ण पदक जिंकून विक्रम केलाय त्याच सोबत राष्ट्रीय स्पर्धेत सलग दुसऱ्यांदा पदक मिळवत तिने कांस्य पदकाची कमाई करून नव्या विक्रमाच्या दृष्टीने वाटचाल सुरू केली आहे कुमारी क्षितिजा ही कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल खोपोलीची विद्यार्थिनी असून राजा राम कुंभार संचलित कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल खोपोलीची मल्ला आहे येथे तिला महाराष्ट्र शासनाचे राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजरे दिवेश पलांडे विजय चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभले आहे सध्या ती राष्ट्रीय खेल प्राधिकरण मुंबई येथे द्रोणाचार्य अवॉर्ड विजेते राजसिंग चिकारा अमोल यादव शिल्पी नरसिंग यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सराव करीत आहे कुमारी क्षितिजा ही कोयना समाजातील वडवळ खालापूर येथील कुसावडे गावची रहिवासी असून ती वयाच्या आठव्या वर्षापासून कुस्तीचा सराव करीत आहे अवघ्या तेरा वर्षाच्या क्षितिजाने भविष्यात देशासाठी पदक जिंकण्याचा मनोदय ठेवून वाटचाल सुरू ठेवली आहे तिच्या या यशाबद्दल सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षा होत आहे दत्तात्रेय शेडगे खोपोली रायगड